नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सध्या खूप गरमी वाढली आहे. उष्णतेमुळे दूध हे प्रत्येक घरी खराब होतेच, कारण दूध कितीही वेळा तापवा व फ्रीजमध्ये ठेवा तरी दूध हे खराब होतेच. तर माझं पण आज तेच झालं आहे. हे बघा, हे एक लिटर मी म्हशीचं दूध घेतलं होतं, ते तापवायला ठेवलं आणि लगेचच खराब झालं, म्हणजे हे दूध फाटलेलं आहे. आता या फाटलेल्या दुधाचं करायचं काय याचं आपल्याला खूप टेन्शन येतं. तर मग हे फाटलेलं दूध टाकून न देता आपण यापासून मस्त अशी दाणेदार kalakand बर्फी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. फाटलेलं दूध पूर्णपणे इथे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, इथे एक खाली मोठा बाउल घ्यायचा आहे, त्यावरती याचा एक झाऱ्या ठेवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही याच्यावर चाळणी ठेवू शकता. त्यावरती एक असं सुती कापड अंथरून घ्यायचं आहे बघा, आणि हे फाटलेलं दूध यावरती ओतून घ्यायचं आहे. हे ओतत असताना हळूवार ओतायचे आहे, नाहीतर आपले हे कापड खाली सटकू शकते. हे बघा, हे सर्व आता ओतून झालेलं आहे. त्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे आणि थोडासा असा प्रेस करायचा आहे, म्हणजे याच्यातलं पाणी खाली व्यवस्थित निघून जाईल. त्यानंतर बघा, हे चारही बाजूंनी कापड असं व्यवस्थित पकडून याला पिळून घ्यायचं आहे. हे बघा, शक्य होईल तेवढं हे पिळून घ्यायचं आहे. एवढंही जास्त पिळायचे नाही की पूर्णपणे हे कोरडं होईल. त्याच्यातून एक ते दोन असं थेंब निघायला पाहिजे, इथपर्यंत याला पिळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पाण्याचा एक दोन थेंब पडत आहे, इथपर्यंत मी याला पिळून घेतलेला आहे. त्यानंतर बघा, एक स्वच्छ ताट घेऊन यामध्ये हा मलाईचा गोळा काढून घ्यायचा आहे. हा बघा किती छान तयार झालेला आहे. त्यानंतर बघा, या मलाईच्या गोळ्याला आपण या छोट्या पळीने असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही हातानेही याला व्यवस्थित मळून घेऊ शकतात. हे बघा, आता हे पूर्ण एकजीव होईपर्यंत असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा मलाईचा गोळा असा थोडा थोडासा घेऊन हातावरती याचे असे गोल गोल आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. बघा, तुम्ही बघू शकता याप्रमाणे आता आपण असे सर्व गोळे तयार करून घेऊ. हे बघा, इथे ते सर्व बनवून झालेले आहेत. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवून घ्यायची आहे. बघा, त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. अर्धी वाटी साखरेसाठी इथे मी दीड वाटी पाणी घेत आहे. बघा, आता हे दोन्ही व्यवस्थित असं ढवळून घ्यायचे आहे. हे बघा, आपल्याला या पाण्यामध्ये साखर हलकीशी पूर्ण पगळवून घ्यायची आहे. जास्त याचा पाकही करायचा नाही आहे, फक्त साखर पगळून घ्यायची आहे.
हे बघा, आता या पाण्याला उकळी आलेली आहे आणि साखर पण पूर्णपणे विरघळलेली आहे. आता यामध्ये मी दोन इलायच्या अख्ख्या घेऊन अशा सालीसकट कुटून घेतलेल्या आहे. बघा, आता या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा, यामध्ये आता आपण बनवून घेतलेले हे मलाईचे गोळे यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर हे मध्ये सोडत असताना पाणी हे उकळत असायला पाहिजे. आता हे मलाईचे गोळे आपल्याला यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचे आहे. बघा, इथं मी आता पूर्ण टाकून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे थोडे थोडे अशा आता विरघळायला लागलेले आहे. बघा, गॅस इथे मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे हे पटकन विरघळले जातील. यावरती आता दहा मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचे आहे, म्हणजेच यामधील साखर किंवा हे मलाईचे गोळे व्यवस्थित मेल्ट होतील. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात हे मिश्रण अगदी छान तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा, आता आपण यामध्ये काजूचा कूट घालून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी अर्धी छोटी वाटी काजू घेतले आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून याची पावडर तयार करून घेऊया. हे बघा, या कढईमध्ये आता हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण यो काजूचा कूट घालून घेऊया. हा काजूचा कूट घालून घेतल्यामुळे अगदी मिठाईच्या दुकानात भेटते तशी दाणेदार kalakand बर्फी तयार होते. हे बघा, तुम्ही बघू शकतात अगदी अशी दाणेदार kalakand बर्फी तयार झालेली आहे, एकदम मस्त. कोणी या kalakand बर्फीला ओळखू शकणार नाही की ही फाटलेल्या दुधापासून बनवलेली आहे. ही kalakand बर्फी दाणेदार झाली आहे, शिवाय ही अगदी मलाईदार पण झाली आहे, बघू शकता तुम्ही. कारण हे एक लिटर म्हशीचे फुल फॅटचे दूध होते, त्यामुळे kalakand बर्फी ही अगदी दाणेदार आणि मलाईदार अशी झालेली आहे. आता गॅस लगेचच बंद करून हिला गरम असतानाच एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. डिशला खाली तेल किंवा तूप लावण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण की ऑलरेडी ही खूप तेलकट झालेली आहे. आता डिशमध्ये काढून झाल्यानंतर हिला चमच्यानं असे व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. हे बघा, सेट करून झाल्यानंतर आता हिला आपण तीन ते चार तास फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. हे बघा, फ्रीजमधून आता काढल्यानंतर तुम्ही बघू शकतात ही एकदम अशी व्यवस्थित सेट झालेली आहे. आता यावरती आपल्या आवडीनुसार याच्यावर ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहे. हे बघा, याच्यावरती मी बदामाचे काप करून टाकून घेतलेले आहे. आता आपल्या आवडीनुसार आपल्याला जसे पाहिजे आहे तसे याचे काप बनवून घ्यायचे आहे. तुम्ही छोटे मोठे किंवा मीडियम साईजचे पण हे काप बनवू शकतात. हे बघा, मी याच्या ह्या सर्व वड्या तयार करून घेतल्या आहे. तयार झाले आहे मस्त अशी आपली दाणेदार kalakand बर्फी. चला तर आता हिला एका दुसऱ्या ताटात सर्व करूया.
कशी वाटली तुम्हाला फाटलेल्या दुधापासून ही danedar kalakand बर्फी? आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत, तर बघत राहा. धन्यवाद.